महामानव तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, प्रणाम करून या ऐतिहासिक कार्यक्रमाचे विशेष आकर्षण असलेले आमचे मार्गदर्शक पूजनीय भंते पयानंदजी आहेत, मंचावर आमचे दुसरे भंतेजी बुद्धशील आणि ज्यांच्या पदस्पर्शाने, ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा एक ऐतिहासिक कार्यक्रम होतोय असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपण ज्यांना संपूर्ण जगामध्ये ऐकतो, जगाच्या कानाकोपऱ्यात जाऊन बुद्धाचा धम्म आणि एकूणच चळवळ गतिमान करण्यासाठी जे कार्यरत आहेत गेल्या अनेक वर्षापासून, असे युवा असलेले धडाडीचे आणि पायाला भिंगरी बांधल्यागत जगामध्ये बुद्ध धम्म घेऊन फिरणारे राजरत्नजी आंबेडकर साहेब, त्यांच्यासोबतचे सर्वच त्यांची टीम, राज्याध्यक्ष त्यांच्यासोबत आहेत, ते खूप यामध्ये विशेष मेहनत घेत आहेत. आमचे हनुमंते साहेब आहेत, आमचे दुसरे या ठिकाणी वक्ते आहेत सुकुमार कांबळे सर आहेत, की ज्यांच्या अहमदपूरच्या कार्यक्रमाला 7 लाख प्लस व्ह्यूज आहेत. आणि म्हणून सुकुमार कांबळे सर मला कानामध्ये म्हणत होते की या सभागृहामध्ये बाकीचे लोक आले नाहीत. मी त्यांना कानात सांगत होतो, मी अनेक लोकांच्या भेटी घेतल्या अंबाजोगाईमध्ये, वेगवेगळ्या गटातटाच्या, राजकारणाच्या, धम्मकारणाच्या सगळ्या प्रकारच्या लोकांना मी भेटलो आणि त्यांना सांगितलं की हा कार्यक्रम आमचा आहे आणि तुम्ही आवर्जून उपस्थित झालं पाहिजे. परंतु त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह कॉमेंट्स आल्या, असं झालं तर मग आम्हाला जमत नाही वगैरे. आम्ही म्हणलो जावा तिकडं, मग जमत नाही तर काय, धम्माचं काम आम्हाला हे काम करायचं आहे. आणि आम्ही काही लोकांना सांगितलं की लग्नाच्या कार्यक्रमामध्ये अनेक प्रकारचे लोक एकत्र येतात, तसं तुम्हाला याला काय हरकत आहे. आम्ही अनेक लोकांना कन्व्हिन्स करण्याचा डॉक्टर साहेब प्रयत्न केला. मी आदरणीय राजरत्न आंबेडकर साहेबांना सांगतो, सत्यशोधक समाज महासंघाने हा 29वा महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम घेतलेला आहे. 29वा. पूजनीय भंते पयानंदजी म्हणाले की 8-9 हजार लोक मातंग समाजाचे या महाराष्ट्रामध्ये बुद्धमय झालेले आहेत, दीक्षित झालेले आहेत. ही गोष्ट खरी आहे. आमचे स्मृतिशेष नेते जी दादा कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये 10-15 वर्षापूर्वी सुरू झालेल्या या चळवळीनं आता वेग घेतलेला आहे. ही चळवळ चलो बुद्ध धम्म की ओरची ही चळवळ आमचे स्मृतिशेष नेते एकनाथराव आव्हाड साहेब त्यांच्यापासून सुरू झाली. जी दादा कांबळेंनी ॲक्शनमध्ये आणि त्यांच्यानंतर आता लातूरची आमची जी सगळी टीम आहे ही काम करते. या मंचावरून राजरत्न आंबेडकर साहेबांना मी नम्रपणे सांगतो की आम्ही अनेक जे कार्यक्रम घेतले महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामध्ये राजाभाऊ ढालेंना आम्ही असंच अतिथी म्हणून आम्ही बीडला आनंदराज आंबेडकर साहेबांना बोलवलं, आम्ही जोगेंद्र कवाडे साहेबांना या मंचावर बोलवलं, आम्ही आता तुम्हाला बोलवलेलं आहे. भीमराव आंबेडकर साहेबांना आम्ही अनेक ठिकाणी बोलवलेलं आहे. आमचे सगळे मित्र आहेत, धम्मबंधू आहेत, आमच्याकडं कुठला भेद नाही. आम्ही भेद करणार असू तर आम्ही कशाचे बौद्ध आहोत? मग आम्ही कसले बौद्ध आहे? त्यामुळं जे जे येतील ते आमच्यासोबत राहतील, ते आमचे मित्र आहेत. आणि म्हणून मी सुकुमार कांबळे सरांना म्हणालो की लोक इथं नाहीत येणार, पण तुमचे व्हिडिओ बघणार आहेत. लक्षात घ्या, बघणार आहेत का नाही? आमचा एक व्हिडिओ डॉक्टर साहेब, एक व्हिडिओ मी वडमारे साहेबांना सांगतो, 60,000 प्लस व्ह्यूज आहेत एका व्हिडिओच्या. प्राचार्य आमचे लोंढे सर आहेत, प्राचार्य लोंढे यांनी मातंग समाजातून मी धर्मांतर करणार अशी घोषणा केली, 60,000 प्लस व्ह्यूज आहेत एक 5-6 दिवसामध्ये. आणि म्हणून मी सुकुमार कांबळे सरांना म्हणालो काळजी करायची गरज नाही, सभागृहामध्ये 200 लोक असतील, लाखो लोक महाराष्ट्रातले हे बघणार आहेत, लाखो लोक. काही लपून बघतील, काही इथं येऊन बघतील, पण तू बघणार आहेत. आमचं कोणाशीच, आमचे सगळे मित्र आहेत. आणि म्हणून ही जी काही धम्माची चळवळ आहे, आमचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये मातंग समाज जो आहे तो कोसो दूर आहे परिवर्तनापासून, परंतु तो बुद्धिस्टांच्या खालोखाल आहे लोकसंख्येने, परंतु तो कोसो दूर आहे. आणि मग मातंग समाजाचे लोक, होलार समाजाचे लोक म्हणतात की आमच्या वाट्याला आलेलं दुसऱ्यांनीच पळवलं, म्हणजे जागृत आम्ही झालो नाही. जे जागृत झाले त्यांनी संविधानाच्या सवलती घेतल्या, इम्प्लिमेंटेशन झालं आणि ते पुढं गेले. जे जागृत नाही झाले ते कम्पॅरेटिव्हली पाठीमागं राहिलेले आहेत. असं काही कोणी कोणाच्या वाफ्यात पाणी सोडलं आणि कुठं अडवलंय असं घडलेलं नाही. परंतु पुण्यासारख्या ठिकाणावरून, सदाशिव पेठेसारख्या ठिकाणावरून मांगांना विशेष करून भयकावण्याचं काम आणि त्यांना बुद्धिझमपासून तोडण्याचं काम हे सातत्यानं सुरू आहे. आणि म्हणून आम्ही चंग बांधलेला आहे. मी आंबेडकर साहेबांना सांगेन की आम्ही जिवंत असेपर्यंत, आमचे राहुल गायकवाड आहेत, छगन गोडके आहेत, तुळशीराम गोडके आहेत, संजय नाना राऊत आहेत, हे गुरुजी लोक आहेत. डबल म्हणजे त्यांच्या बायका बी नोकरी ते बी नोकरी, हे सगळे हे गुरुजी लोक. मी अंबाजोगाईमध्ये येताना रोज एक गाडी घेऊन येत होतो, हे पोरं गुरुजी लोक तेल बी टाकायचे. अंबाजोगाईमध्ये फिरताना सुद्धा मला अनेक लोक दानत असलेले दिसले, काही लोक चार चार वेळेस फोन न करता म्हणजे गायब असलेले बी दिसले. माणसंसुद्धा आम्हाला खूप वाचता येतात आणि आम्हाला हे वाचता येत आहेत. पर असे काही लोक दिसले, लाखो रुपयाचं उत्पन्न आहे पण तो 1000 रुपये द्यायला त्यानं कानकून करतो. मी त्याच्या देखत त्याला आमच्या कार्यकर्त्यांना ऐकवलं, अरे मला अशा घरी न्या लोकांच्या ज्याची दानत आहे, त्यांना मी ऐकवलं. आणि मग हळूच कार्यकर्ता म्हणाला, ह्याचं पोरगं संध्याकाळी दारू पिऊन 5000 उडवते रोज बघा, आणि त्यानं 1000 रुपये द्यायला कानकून करत होतो.
हे असं आहे. आणि म्हणून सगळ्या लोकांना आम्हाला वाचता येतात, परंतु त्या सगळ्यांना घेऊन आम्हाला, कारण मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगतोय, महार समाजात जन्मलं म्हणून कोणी बुद्ध होत नाही, त्यांनासुद्धा वाचावं लागणार आहे. आम्ही बुद्धिझम स्वीकारत आहोत, वाचून पटलेला आहे म्हणून स्वीकारत आहोत. आणि कोणे एकेकाळी महाराष्ट्रामध्ये मातंग समाज ही कदाचित तुमच्यापेक्षा सुद्धा बुद्धिझमच्या पातळीवर पुढं जाऊ शकते, लक्षात घ्या. कारण बुद्धिझम ही कोणाची मक्तेदारी नाही, ती जागतिक आयडिओलॉजी आहे, तो जीवन जगण्याचा मार्ग आहे, हे आम्हाला आता पटलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या मातंग समाजाची जर प्रगती करायची असेल, त्याचा जर उद्धार आणि उन्नती करायची असेल तर त्याला बुद्धिझमशिवाय पर्याय नाही, हे आता आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून हे काम आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही हे काम करणार आहोत. कुठल्याही अडचणी आल्या तरीही आम्ही काम करणार आहोत. जे आमच्यासोबत येतील त्यांना आम्ही घेऊन काम करणार आहोत, जे येणार नाही त्यांना सोडूनसुद्धा आम्ही हे काम करणार आहोत. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे हे आता ज्यांची नावं घेतले हे पोरं जिवंत असेपर्यंत, म्हणजे हे आता 35-40 वर्षाचे आहेत, हे जिवंत असेपर्यंत मातंग समाजाच्या, होलार समाजाच्या, ओबीसी समाजाच्या, चर्मकार समाजाच्या धर्मांतराचा आकडा 100 कसा पार करेल हे आमचं टार्गेट आहे. 100 पार करण्याचं आमचं टार्गेट. 100 हा धर्मांतराचा आकडा आम्ही हा पाहू इच्छितोय. कदाचित आमच्यानंतर माझे या चळवळीतले जे यंगस्टर आहेत ते त्या मुवमेंटला पुढं घेऊन जातील. आता इथं प्राचार्य आमचे लोंढे आहेत, तरुण आहेत, प्राचार्य लोंढे आहेत, प्राचार्य आहेत, पद मोठं आहे. आमचे खरात गुरुजी आहेत, हे खरात तिथं गुरुजी बसलेले आहेत. हे मातंग समाजातली मंडळी आता पुढं हा जो गाडा आहे तो घेऊन जातील आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे अधुरं स्वप्न आहे ते स्वप्न साकार करण्याच्या दिशेनं आपण सगळेच कार्यरत राहू. आमचा कोणावरच रोष नाही, कारण तुम्हाला खुश करण्यासाठी किंवा तुम्ही आमच्या मुली कराव्यात, तुमच्यावर काय आम्ही उपकार करू त्याच्यासाठी आम्ही धम्म स्वीकारत नाहीत. आम्हाला आमची उन्नती करायची आहे, आमच्या स्वतःची करायची, आमच्या कुटुंबाची करायची, आमच्या जात घटकाची करायची, जिथून आम्ही जन्मलो त्या समुदायाचा उद्धार आम्हाला करायचा आहे आणि तुमचासुद्धा आम्हाला उद्धार करायचा आहे. आणि म्हणून हा जो उपक्रम आहे हा अत्यंत मी पुण्यमय म्हणणार नाही, परंतु अत्यंत क्रांतिकारी असा हा उपक्रम आहे, हे आपण अंबाजोगाईकरांनी लक्षात घेतलं पाहिजे. या प्रसंगाच्या निमित्ताने आपण सगळेच तुम्ही आदरणीय सुकुमार कांबळे सरांना ऐकणार आहात आणि त्यानंतर विशेष म्हणजे जे आकर्षण आहे, राजरत्न आंबेडकर साहेबांनी आज वेळ दिलेला आहे आपल्यामध्ये, त्यांना आपण ऐकणार आहेत. आणि साहेब तुम्ही दिलखुलास या ठिकाणी बातचीत करा. महाराष्ट्रातलेच नव्हे भारतातले लाखो करोडो लोक तुमच्या व्ह्यूज बघणार आहेत. मातंग समाजाने अंबाजोगाई या RSSच्या क्रांतिकारी नगरीमध्ये मातंग समाजाने दीक्षा घेतलेली आहे. हा विषय, हा संदेश महाराष्ट्रामध्येच नाही, भारतात नाही तर जगामध्ये तुमच्या माध्यमातून तो सर्व दूर पोहोचणार आहे. तेव्हा आपण वेळ देऊन इथं बसलेले आहात. तुम्हाला खूप घाई आहे, परंतु कदाचित तुम्हाला पुढं जाता येईल का नाही मला माहिती नाही, परंतु माझ्यानंतरचे वक्ते सुकुमार कांबळे सर आणि तुम्ही हे दोघंजण या ठिकाणी मांडणी करणार आहात. मी दीक्षा ज्यांनी घेतलेली आहे त्या बांधवांना मी सांगेन की आता काळजी करण्याची गरज नाही. काही चांगले बौद्ध आता मला सांगत आहेत की आमच्या मुलाच्या तोडीची मुलगी दीक्षित जरी असली तरी पण दिसण्यात, शिक्षणात, व्यवहाराच्या पातळीवर जर असेल तर आम्हाला काही अडचण नाही असं म्हणत आहेत. नाही तरी त्याच्याशिवाय आता 8-10 हजार मातंगाचे लोक आम्ही महाराष्ट्रामध्ये उभे केलेले आहेत, दीक्षित केलेले आहेत. त्याच्यामुळे आता हा विषय संपलेला आहे, म्हणजे विवाहाचाच विषय संपलेला आहे. आणि लवकरच काही काळानंतर हा समाज जो आहे, मातंग समाज आणि होलार समाज, चर्मकार समाज हा या बुद्धिझमच्या दिशेनं तो मोठ्या संख्येनं येईल आणि बुद्ध धम्माची लाट एकदा आल्यानंतर ती लाट कोणी रोखू शकणार नाही. एवढंच या निमित्ताने मी बोलतो, थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.